नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणाविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. स्वामी चरित्र सारामृत पारायण कसे करावे आणि पद्धती काय आहे, त्याची फलश्रुती काय आहे हे आपण आज माहिती करून घेणार आहोत. स्वामी चरित्र सारामृत पारायणाची ही अशी दिंडोरी प्रणीत ही पोथी आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण कसे करावे, पद्धती आणि त्याचे नियम. जर तुम्ही स्वामी भक्त आहात आणि स्वामी सेवेमध्ये नवीन आहात आणि तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत पारायण हे करायलाच हवे. स्वामी चरित्र सारामृत पारायणाचे अनेक फायदे आहेत. आपण स्वामी समर्थांचे पारायण करताना चुकत तर नाही ना, हा प्रश्न अनेक भक्तांना पडतो. म्हणूनच आम्ही पारायणाविषयी काही माहिती आहे ती आज आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण कसे करावे आणि पारायण कधी करावे. स्वा-, श्री स्वामी समर्थांच्या भक्तीला आणि सेवेला असं काही वेळेचं बंधन नाही. पारायण आपण सोमवारी, गुरुवारी आणि कधी किंवा दशमीला, एकादशीला, द्वादशीला, कोणत्याही तिथीला आपण तीन दिवसाचे पारायण करू शकतो. पारायण म्हणजे एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीत वाचणे, त्याला एक पारायण किंवा एक पाठ असे म्हणतात. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण हे रोज तीन अध्याय वाचले तर सात दिवसात एक पारायण होतं आणि रोज सात अध्याय वाचले तर तीन दिवसात एक पारायण होतं आणि रोज एक ते एकवीस अध्याय वाचले तर पूर्ण एक पाठ म्हणजे एक पारायण होतं. ज्यांना शक्य आहे त्यांनी एकाच बैठकीत संपूर्ण पोथीचे वाचन करावे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार आपण या संपूर्ण पोथीचे तीन पारायण, सात पारायण, अकरा पारायण, एकवीस पारायण, एकावन्न पारायण किंवा एकशे आठ पण पारायण आपण करू शकतो किंवा रोज तीन अध्याय वाचले तरी चालते. तर पारायणाची वेळ काय आहे? सकाळी स्नान झाल्यावर आपली रोज नित्यपूजा करून आपण भोजनापूर्वी पारायण करावे. आवश्यक नियम जाणून घेऊ. सकाळी स्नानानंतर देवपूजा करावी आणि मग पारायणाला बसावे. तेव्हा स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि मस्तकी गंध लावावा. कुलदेवता, इष्टदेवता आणि श्री स्वामींचे स्मरण करावे. वडीलधाऱ्यांना वंदन करावे. आसनावर बसून श्री स्वामी समर्थ यांना वंदन करावे आणि पोथीला पण वंदन करून शांतपणे वाचन करावे. पारायण चालले असताना एक साजूक तुपाचा दिवा अखंड तेवत ठेवावा. वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला गंध, हळद, कुंकू, फुले व्हावीत. अगरबत्ती लावून ओवाळून आपण नैवेद्य दाखवावा. पारायणाची पद्धती वेळ निश्चित केल्यास उत्तम होईल. कुलदेवता, इष्टदेवता आणि गुरुदेव यांचे स्मरण, स्वामींचे स्मरण करावे. पारायणाचा प्रारंभ.
पारायण सुरू करताना आधी उजव्या तळहातावर पळीभर पाणी घ्यावे. आपलं नाव बोलावं, वार आणि आपण पारायण कोणत्या इच्छापूर्ततेसाठी करत आहोत हे आपण बोलावे. अर्थात पारायणाचा संकल्प करावा आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून स्वामींना प्रार्थना करावी आणि ते पाणी तामणात सोडावे आणि नंतर हे पाणी तुळशीत टाकावे. आता काही विशेष नियम आहेत. वाचन करताना मन एकाग्र ठेवावे आणि इतर विचारांना दूर ठेवावे. शब्दांचा उच्चार योग्य रीतीने करावा. वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याचा आपण विचार करावा. पारायण करताना भक्तिभावाने वाचन करावे. श्रद्धापूर्ण आणि विश्वासाने पारायण करावे. काही नित्य नियम आहेत. पारायण काळात सदाचाराने राहावे. वादविवाद, भांडण, तंटे टाळावे. श्रींचे नामस्मरण करावे. त्यांच्या चरित्र कथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन आणि आत्मपरीक्षण करावे. पारायण आसनावर बसून श्री स्वामींचं नाव घेऊन पोथीला वंदन करून त्यातील वाचताना अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावे. या समयी पोथी वाचताना श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या समोर साक्षात बसलेले आहेत असा आपण मनात भाव धरावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन चालू असताना साजूक तुपाचा दिवा अखंड तेवत ठेवावा. पारायणानंतर वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला पुन्हा हळद कुंकू फुलं अक्षदा व्हावी. उदबत्ती धूप ओवाळून स्वामींची आरती करावी आणि स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवावा आणि सर्वांनी मग तो नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर पारायणाचे काय फायदे आहेत ते आपण जाणून घेऊ. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणाचे फायदे. पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होते. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. आपले जीवन सुधारते. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटावर विजय प्राप्ती होते आणि जीवनातील अडचणी दूर होऊ लागतात. आपले आरोग्य सुधारण्यास पण मदत होते. कुटुंबात सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. शिक्षण आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन होते. मनशांती आणि समाधान प्राप्त होते. सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते. समाजात आदर आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. प्रेमभावना आणि परोपकार भावना वाढते. समाजासाठी योगदान देण्याची प्रेरणा मिळते. आता विशिष्ट फलश्रुती काय आहे ते बघूया. पारायण केल्याने रोग बरे होतात. सात पारायण केल्याने रोग बरे होण्यास मदत होते. गंभीर आजारांमध्येही पारायणाचा लाभ मिळू शकतो. श्रद्धा आणि आत्मविश्वासाने पारायण केल्याने रोगमुक्तीची शक्यता वाढते.
शिक्षणात प्रगतीसाठी सात पारायण केल्याने शिक्षणात प्रगती होते, एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते, अभ्यासात यश मिळण्यासाठी मार्गदर्शन होते. विवाह आणि नोकरीसाठी एक पारायण जरी केले तरी विवाह आणि नोकरी मिळवण्यास मदत होते. योग्य आणि सुयोग्य जीवनसाथी मिळण्याची शक्यता वाढते. इच्छित नोकरी मिळण्यासाठी मार्गदर्शन होते. स्थावर मालमत्तेच्या कामांसाठी सात पारायण केल्याने मालमत्तेच्या कामांमध्ये यश मिळते. खरेदी, विक्री, मालमत्ता आणि भाड्याने देण्यासाठी अडचणी दूर होतात. मालमत्तेच्या विवादांमध्ये न्याय मिळवण्यास मदत होते. तरी स्वामी चरित्र सारामृत पारायणाचे हे फायदे आहेत. तरी प्रत्येक स्वामी भक्ताने आवर्जून स्वामी चरित्र सारामृत या पारायण ग्रंथाचे पारायण अवश्य करावे आणि चमत्कार अनुभव घ्यावा. तरी तुम्हाला आज माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे पुढील व्हिडिओ नवनवीन बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.